स्नेहिल संख्या आपल्यासोबत आहे. स्नेहिल, आपण जर बघितलं तर आतापर्यंत विविध राजकीय मुद्द्यांवरती दोन वेगवेगळ्या व्यासपीठावरती आपण ठाकरेंना पाहिलं, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर पाहिलं, मात्र आता मराठीच्या मुद्द्यावर सूर जुळलेले आहेत.
तू दिलं पूर्ण त्यांना? हॅलो.
काय सध्याची वरळी डोम मधली परिस्थिती आहे?
अगदी सेजल, तू म्हणाली तशा तसंच आपण इथे म्हणतोय की कार्यकर्ते जे आहेत ते ठाणे मुंबईतून तर येतातच आहेत, परंतु एक मराठीचा कार्यकर्ता जो आहे तो चक्क साता समुद्रापार अमेरिकेवरून इथं आलेला आहे. आपल्या सोबत अमेरिकेवरून आलेले मराठे सर आहेत आणि ते या कार्यक्रमाला आज उपस्थित राहिलेले आहेत. काय अपेक्षा आहेत या कार्यक्रमाकडून? करत राहा. विजय उत्सव होतोय मराठीचा आणि मराठी संदर्भ मराठीच्या मुद्द्यावरून दोन ठाकरे एकत्र येत आहेत, काय भावना आहे?
पहिली गोष्ट म्हणजे अमेरिकेतले जे सर्व मराठी लोक आहेत, एस्पेशली महाराष्ट्र मंडळ वगैरे जे आहेत, तिथल्या लोकांच्यामध्ये या हे दोन बंधू एकत्र येत आहेत याचा खूपच आनंद आहे आणि एक्साइटमेंट म्हणता येईल अशी आहे. या निमित्ताने ठाकरे बंधू एकत्र येऊन त्यांची राजकीय शक्ती ही जर एकत्र आली तर त्यातनं काहीतरी महाराष्ट्रासाठी चांगलं घडू शकेल, अशी एक भावना अमेरिकेतल्या बाहेर महाराष्ट्र मंडळामध्ये नक्कीच आहे.
आज तुम्ही जेव्हा म्हणजे परदेशात बसून तुम्ही जेव्हा मराठीबद्दल ही आत्मीयता ठेवता, पण इकडच्या राजकारण्यांना हे कळू नये हिंदी सक्तीसारखे निर्णय घेणं आणि त्यावर ठाकरे बंधूंचं एक होणं, या सगळ्या घडामोडींकडे आणि मराठी भाषेकडे कशा पद्धतीने पाहता?
थोडंसं म्हणजे एक दुर्दैव वाटतं की महाराष्ट्र मंडळांमध्ये आणि अमेरिकेमध्ये जी लोक आहेत त्यांच्याकडे त्यांच्यातलं असलेलं मराठी प्रेम आज आमच्या रिचमंडच्या महाराष्ट्र मंडळामध्ये मराठी पुस्तकांची लायब्ररी आहे की जे कोणीही हे करू शकतं. आणि त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये जो एक हिंदी सक्तीचा प्रयोग झाला तो अत्यंत नको असा होता तो. आणि असं वाटतं की सत्ताधाऱ्यांना नक्की त्यांच्या डोक्यात काय चाललंय आणि त्यांना मराठी टिकवायची आहे की नाही असा एक शंका घे त्या निमित्ताने येते.
संवर्धन ठाकरे बंधू एकत्र आल्याने होऊ शकतं?
नक्कीच होऊ शकतं. यातनं राजकीय फायदा आहे हे नक्की, पण मराठीसाठी राज ठाकरे काय किंवा उद्धव ठाकरे काय, एस्पेशली राजसाहेब हे नक्कीच सदैव मांडलेले आहेत. मराठी चित्रपट असू दे, मराठी नाटक असू दे, प्रत्येक ठिका प्रत्येक ठिकाणी त्यांनी सदैव सक्रिय पाठिंबा दिलेला आहे, त्यामुळे नक्कीच त्याचा परिणाम होईल.
काय अपेक्षा आहेत भावांकडून?
अपेक्षा एवढीच आहे की नुसतं मराठीचं संवर्धन तर होणारच, पण त्यातनं महत्त्वाचं म्हणजे एक राजकीय शक्ती ही एकत्र यावी किंवा येईल अशी अपेक्षा आहे आणि ज्याचा परिणाम राज दूरगामी राजकारणावर होऊ शकतो. महाराष्ट्राला एक नवी दिशा ते एकत्र आल्यामुळे मिळू शकते.
आणि आपण बघितलं सेजल की ठाणे मुंबईमधून नव्हे, राज्यभरातून नव्हे, तर अमेरिकेमधून एक मराठीचा भक्त, मराठीचा सेवक या विजयोत्सव मेळाव्यासाठी इथं आलेला आहे. आणि आपल्यासोबत आणखीन एक कार्यकर्ते देखील आहेत जे मी मराठीची टोपी इथं घालून आज आलेले आहेत. काय भावना आहेत, मी मराठीची टोपी घालून आला?
आम्ही या दिवसाची बऱ्याच दिवसापासून वाट पाहत होतो, कारण हे दोन मराठी पक्ष आणि हिंदुत्ववादी पक्ष आज जवळजवळ एकोणीस वर्षांनी एकत्र येत आहेत. आणि जरी नेते म्हणजे राजसाहेब, उद्धवजी जरी अलग अलग असले तर सर्व आम्ही जे मराठी प्रेमी आहेत, जनता, हे दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते मनापासून दुखावलेले होतो. पण आज ज्या वेळेला ते स्टेजवर एकत्र येतील तर सगळ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू नक्की येणार. हा आनंदा अश्रू येणार ते.
आनंद अश्रू ज्यावेळेस ठाकरे बंधू एकत्र स्टेजवर बघ-, बघायला मिळतील त्यावेळेस मराठी माणसाला आनंद अश्रू असतील अशी भावना खरं तर आहे. आणि सेजल, मी तुम्हाला इथे मागे दाखवू शकतो की आता हळूहळू हा जो डोम जो आहे बाहेर प्रचंड मोठ्या संख्येनं कार्यकर्ते डोम भरायला सुरुवात झालेली आहे. अनेक कार्यकर्ते इथं आलेले आहेत आणि, अ, हे कार्यकर्ते आता इथे बसतायत आणि याही पेक्षा बाहेर डबल गर्दी आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाहीये. अ, सेजल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.